मालकी एकाची व कब्जा एकाचा असा कोर्टात निकाल होऊ शकतो का? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. दिवाणी न्यायालयामध्ये एखाद्या मिळकतीबाबत दावा दाखल केला जातो. त्या दाव्यामध्ये वादी व प्रतिवादी हे दोघेही त्या मिळकतीचे मालक आहेत, दोघेही त्या मिळकतीवर आपलाच कब्जा आहे असे म्हणत असतात. त्यावेळी माननीय न्यायालय हे त्यांच्यासमोर आलेल्या पुराव्यावरून न्यायनिर्णय देतात. न्यायनिर्णय देत असताना माननीय न्यायालय हे दोघांपैकी एकाची मालकी आहे, दोघांपैकी एकाचा कब्जा आहे असा निकाल देऊ शकतात किंवा दोघांपैकी एकाचीच मालकी व त्याचाच कब्जा आहे असाही न्यायनिर्णय देऊ शकतात. ज्याची मालकी आहे त्याचाच कब्जा आहे असे मालकी असणारे सिद्ध करावे लागते. बऱ्याच वेळा मिळकत मालकीची असणारी व्यक्ती ही त्याचा कब्जा आहे ही गोष्ट कागदोपत्री सिद्ध करू शकत नाही व कब्जा विरुद्ध बाजूचा आहे असे न्यायालयामध्ये सिद्ध होते. त्या परिस्थितीमध्ये मिळकतीच्या मालकाला विरुद्ध पार्टीकडून कब्जा मिळवण्यासाठीचा दावा दाखल करण्याचा पर्याय असतो. तो दावा मुदतीत दाखल करावा लागतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या.